पण वैभव, कोणत्या गोष्टीसाठी तुझा या इतक्या वर्षात सगळ्यात जास्त स्ट्रगल झालाय? अनेक जण म्हणतात की मुंबईमध्ये सर्व्हायवलसाठी स्ट्रगल करावा लागतो सुरुवातीच्या काळात, किंवा कामासाठी सुद्धा असतो, किंवा काही काहींना ट्रॅव्हल स्ट्रगल खूप असतो. तुझ्या कोणत्या बाबतीमध्ये?
हा खूप चांगला प्रश्न विचारला, तुम्हाला हे सांगायचं आहे. <clears throat> कुठेतरी ना ॲक्सेप्टन्स, कारण आणि तो सगळ्यांनी केला पाहिजे. मला असं वाटतं की आता ना एक कुठेतरी नॉर्म झालं आहे की extrovert is the new normal.
New normal, right.
जर तुम्ही इंट्रोवर्ट असाल तर घरचे म्हणतात, बापरे ना जरा तू कोणाशी बोल, याला समजाव ना, तो बाजूचा बघ किती बोलतो, तो काकूंना भेटला, त्यांच्या मुलींना भेटला, सगळ्यांना हाय हॅलो करतो, तू बोलतच नाही कोणाशी. सो कुठेतरी मग तुमच्या डोक्यात येतं मी अबनॉर्मल आहे का बाबा, किंवा मी I have seen parents saying याला जरा ना आपण सायकोलॉजिस्टकडे पाठवू, हा ना बोलतच नाही लोकांशी, हा इंट्रोवर्ट आहे. म्हणून इंट्रोवर्ट असणं म्हणजे अबनॉर्मल हे जे काय एक, किंवा एक्स्ट्रोवर्ट म्हणजे नॉर्मल. आपण एक्सप्लिसिटली म्हणत नाही इंट्रोवर्ट is abnormal, पण extrovert is a new normal हे जे एक आलंय, मीडियामुळे आलंय का कशामुळे आलंय, मला असं वाटतं ते अगदी चुकीचं आहे. It's absolutely fine to be shy, it's absolutely fine to be introvert, but तुम्ही इंट्रोवर्ट आहात म्हणून तुमचा कॉन्फिडन्स जर लो असेल तर you need to work on that. पण I am introvert आणि I am proud of it. I don't like to go to parties. हे खूप वर्ष मला स्वतःला पचायचंच नाही की अरे बापरे, मला नाही आवडत 10 नंतर पार्ट्या करायला, किंवा ते मोठमोठे पार्ट्या जे जर सक्सेस काय ती सक्सेस Party माझ्याच फिल्मची असेल तर मी जातो, एवढं मी नकचडा नाही की मीच नाही जाणार.
Success party. <laughs>
पण इतरांची कोणी बोलवलं तर मी 7ला जाईन किंवा मी फोन करून त्यांना शुभेच्छा देईन वगैरे हे सगळं, पण मला 10 नंतर नाही आवडत. आणि मी आता अनअपोलॉजेटिक झालो आहे त्याबद्दल, की आधी मला असं लाज वाटायची, अरे यार पार्टींना जात नाही मी, कसं करू आता काय, किंवा दारू पीत, परत दारू पीत नाही याच्यावर पण तुमच्याकडे असं कुत्सितपणे लोक <laughs> दारू पीत नाही, अरे. आणि दुसरी गोष्ट मला जी होती, मी खूप असं आत्तापर्यंत काय पॉलिटिकली करेक्ट बोलायचो, पण मला दारू पिऊन जर माझ्याशी तुम्ही खूप शहाणपणा करत असाल तर माझ्यासारखा रूड माणूस दुसरा नाही आहे. कारण मी पाहिलंय दारू 3-4 पेग नंतर ना तो माणूस काय बोलतो हे त्याला माहिती नसतं दुसऱ्या दिवशी.
खरंय.
माझं एवढं असतं, तू सगळं डिस्कस करतो तुझ्यासोबत, 3 पेग डाऊन आहे ना, उद्या जर हे तू रिपीट करू शकला माझी काय बोललाय तू, मी आत्ता काय 2-4 वाजेपर्यंत तुझ्याशी डिस्कस करू शकतो. सो येस, 2-3 गोष्टी. मला दारूचा राग आहे, कारण मी लहानपणापासून ना आजूबाजूला असे बरेच लोक पाहिले जे खूप सक्सेसफुल होते, दारूनी बर्बाद केलेले लोक पाहिले. त्यामुळे ते 7-8 वर्षांचे असताना तुमच्या डोक्यात जे असतं ना, म्हणजे एक व्यक्ती तर आमच्या घराच्या जवळचीच होती, she could have been such a big person, म्हणजे लॉ फील्डमध्ये, पण दारूपायी मी त्या माणसाचा असं डाऊनफॉल पाहिला आहे. त्यामुळे I am not saying की मॉरली it's wrong to ज्यांना दारू प्यायची प्या, माझं काही म्हणणं नाही. मी पित नाही आणि आत्तापर्यंत मी लाजून नाही प्यायचो, म्हणजे लाजायचो की नाही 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 पित. नाही, बिंदा सांगतो, मी दारू पित नाही, मी सिगरेट फुकत नाही.
कारण न्यू नॉर्मल आहे ते. You don't smoke कारण बिअर, वाईन, हा Wine पण पित नाही, नाही पित.
हो, हो. Yes, yes. स्टेटस सिम्बॉल पण झालंय असं म्हणूया. हां.
आणि मला त्याचं आणि दुसरं म्हणजे ते मी सगळ्यांना सांगेन, कारण की बऱ्याच लोकांना असं होतं की तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं तर तुम्ही एक्स्ट्रोवर्टच असले पाहिजे कोणत्याही क्षेत्रात. काही गरज नाही आहे. तुम्ही काम तुमचं चोख करा. ॲक्टर म्हणून पण आमच्या फील्डमध्ये तर खूप जास्त एक्स्ट्रोवर्ट असण्याची गरज आहे. एक्स्ट्रोवर्ट असून घाणेरडं काम केलं स्क्रीनसमोर काही अर्थ नाही आहे. शांतपणे बसून तुला जे काम करायचं आहे तू नीट कर. आणि I guess that should be. तर हा एक खूप मोठा चेंज. आपण कशावरून इथपर्यंत आलो?
<laughs> कोणत्या गोष्टीसाठी स्ट्रगल करावा लागला?
हा, ही गोष्ट, या गोष्टीसाठी खूप स्ट्रगल करावं लागलं मला की एक्सेप्टिंग माय सेल्फ की I am introvert, I am shy आणि it's okay.
हां.
मला स्मॉल टॉक करता येत नाही, नाही येत तर नाही येत. स्मॉल टॉकमध्ये मी हॉरिबल आहे. म्हणजे सपोज आपण एकमेकांना ओळखत नाही आणि हाय बाय बाय, सो आता काय चालू करू, हिच्याशी काय बोलू मी मग स्मॉल टॉकमध्ये पण ठीक आहे ना, I accepted it.
या. पुढे काय बोलू? हां.
So आधी त्याचं मला कुठेतरी भीती वाटायची किंवा कुठेतरी एक न्यूनगंड असायचा की यार बापरे, आपण असं सगळ्यांना काय काय नाही करताय, नाही करताय, it's okay. That doesn't make me bad, that doesn't make me snob की मी नकचडा होत नाही त्यांनी, पण this is who I am and I am very comfortable.